हरे कृष्णा. आजच्या नामस्मरण आणि संतवाणीमध्ये सर्व भाविक भक्तांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा विषय आहे श्री शिवानंद सेन तिरोभाव दिवस. मी स्वागत करतो आपले परमपूज्य डॉक्टर ब्रिजेश जोशी यांचं. प्रभूजी, आपलं स्वागत आहे. दंडवत.
हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नम ॐ विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तपत कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाच्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. तर आपण आजच्या दिवशी श्रील शिवानंद सेन यांचा जो डिसअपिअरन्स डे आहे त्याच्याबद्दल आज चर्चा करणार आहोत. म्हणजेच त्याला आपण म्हणतो तिरोभाव दिवस. तर हा जो तिरोभाव दिवस आहे, हे शिवानंद सेन हे नेमके कोण आहेत, तर त्याबद्दलची आपण माहिती आज घेणार आहोत. तर श्रील शिवानंद सेन हे चैतन्य महाप्रभू यांची जिव्हाळ्याचे सेवक होते आणि त्यांच्या बाबतीत असं म्हटलं जातं की ज्याला आपण पावसाळा म्हणतो, चातुर्मास, त्यामध्ये ते श्री चैतन्य महाप्रभू यांचे जे सहकारी होते त्यांना सगळ्यांना ते बंगालपासून पुरीपर्यंत ते घेऊन जात असत आणि त्या ठिकाणी ते दरवर्षी भगवंताच्या म्हणजे चैतन्य महाप्रभूजींच्या दर्शनाला जात असत. आणि या सगळ्या जाण्या येण्यासाठी जो लागणारा प्रवासाचा जो खर्च होता तो खर्च स्वतः शिवानंद सेन हे स्वतः करत होते. आणि याच्याबद्दलचं जे काही वर्णन आहे ते वर्णन चैतन्य चरितामृत आदी लीलेमध्ये 10.54 याच्यामध्ये त्याचं वर्णन आढळतं. श्रीहरी, गुरु आणि वैष्णवांच्या सेवेमध्ये धन आणि ऐश्वर हे योग्यरित्या कसं गुंतवलं पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे शिवानंद सेन यांनी आपली जी काही संपत्ती होती ती संपत्ती अशा प्रकारे श्री गौरांग म्हणजे श्री चैतन्य महाप्रभू आणि त्यांच्या भक्तांच्या सेवेमध्ये वापरली होती. आणि त्यांचं जे संपूर्ण कुटुंब म्हणजे त्यामध्ये पुत्र आणि त्यांचे सेवक हे श्री चैतन्य महाप्रभूजींचे भक्त म्हणून होते. शिवानंद सेन यांना 3 पुत्र होते. त्यांच्या पुत्रांची नावं होती श्री चैतन्य दास, नंतर श्री रामदास आणि श्री कर्णपूर दास. आणि हे महाप्रभूजींचे अत्यंत घनिष्ठ असे भक्त होते. म्हणजे त्यांना प्रभूजींविषयी अत्यंत प्रेम होतं. त्यांचे 2 पुतणे, त्यांचे नाव होती वल्लभ सेन आणि कांता सेन, हे देखील महान असे भक्त होते. शिवानंद सेन हे कुमार हट्ट इकडे वास्तव्य करत असत आणि आता या भागाला हली सहीर म्हणून ओळखलं जातं. त्यांच्या पूजनीय देवतांचे म्हणजे श्री श्री गौर गोपालांचं स्थान ते आता सध्या आपल्याकडे त्याची माहिती नाहीये, ते अज्ञात आहेत. परंतु कवी कर्णपूर चे गुरु श्रीनाथ पंडित यांनी पूजलेल्या देवता आज देखील कल्याणी या ठिकाणी वास्तव्यास आहेत. आणि हे केस्त्रो रेचे मंदिर आहे आणि चैतन्य डोहापासून काही मैलांच्या अंतरावर आहे. शिवानंद यांचे पुत्र श्री कवी कर्णपूर यांनी आपल्या गौर गणोपदेश दीपिकामध्ये असं लिहिलेलं आहे की वृंदावनातील बीरा नावाच्या गोपी ज्या श्रीमती राधा राणी यांच्या दूत होत्या, त्या सध्या श्री शिवानंद सेन म्हणून ओळखल्या जात होत्या.
रथयात्रा उत्सवाच्या एक महिना अगोदर भाविक पुरीला रवाना होणार होते आणि पायी परत प्रवास करून ते एक महिन्यानंतर पोहोचतील अशा प्रकारचं एका वेळेला एक व्यवस्थापन म्हणजे त्याचं नियोजन करण्यात आलं होतं. परंतु एके दिवशी भक्त हे त्यांच्या यात्रेसाठी निघाले, कारण प्रवास सुरू करण्याचा एक शुभ दिवस हा शोधला गेला होता. प्रथम हे जे यात्रेकरू होते ते सर्वजण संतीपूर येथील श्री अद्वैत आचार्य यांच्या घरी आले. तिथे एक उत्सव केल्यानंतर आयोजित झाला होता, तो पार पडल्यानंतर श्री अद्वैत प्रभू यांची पत्नी आणि मुलगा हे या यात्रेसमोर बरोबर मायापूरला गेले आणि जिथे त्यांना श्री चैतन्य महाप्रभूजींच्या आईचं म्हणजे सची माता यांचं दर्शन होईल. आणि त्या कोणत्या ना कोणत्या प्रकारे त्या आपल्या मुलापासून विभक्त होऊन जात होत्या. सर्व भक्तांनी त्यांना नमस्कार केला आणि त्यांनी श्री अद्वैत आचार्य आणि त्यांच्या पत्नी सीता ठाकूरानी यांच्या चरणी त्यांनी दंडवत अर्पण केला. मग आपल्या मुलाची आठवण करून त्या रडू लागल्या. अद्वैत आचार्य प्रभू आणि त्यांच्या पत्नीने शक्य तेवढं शची मातेचं सांत्वन केलं आणि नंतर इतर भक्तांसह त्यांनी आपला प्रवास पुढे सुरू ठेवला होता. भगवान चैतन्य यांनी नित्यानंद प्रभूंना बंगालमध्ये उपदेश करण्याचा आदेश दिला होता, तरी ते महाप्रभूजींच्या दर्शनासाठी भक्तांबरोबर जात होते. तसंच श्री आचार्य रत्न पुंडरीक विद्यानिधी, श्रीवास पंडित, त्यांचे भाऊ आणि त्यांच्या पत्नी वासुदेव गोविंद, माधव घोष, मुरारी गुप्ता ओझा, श्री राघव पंडित, श्री खंडवासी नरहरी, श्री गुणराजा खान इत्यादी उपस्थित होते. सेन म्हणजे शिवानंद सेन आपले बंधू देखील आपल्या बरोबर घेऊन येणार होते. पत्नी आणि त्यांची मुले आणि इतर अनेक भक्त त्यांच्या पत्नींना घेऊन येत असत. ठाकूरांनी म्हणजेच त्या काळात स्त्रियांना ठाकूरांनी म्हटलं जायचं आणि ठाकूरांनी काय करत असत तर ठाकूरांनी प्रसादाचे पदार्थ बनवत असत, जे महाप्रभूजींच्या आवडीचे पदार्थ होते. आणि शिवानंद हे सर्वांच्या जेवणाची म्हणजे प्रत्येकाच्या प्रसादाची जिकडे कुठे आता आपल्याला कल्पना आहे की बरेच वेळेला आपण एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जातो आणि आपल्याला टोल भरावा लागतो, त्याच पद्धतीने शिवानंद सेन हे सर्वांच्या जेवणाचे तसेच जी काही फेरी व्हायची त्या फेरीच्या फाटकांवर टोल भरण्याची व्यवस्था करत होते, कर भरण्याची व्यवस्था करत असत. आणि जिथे ते रात्री थांबायचे तिथे ते भगवंताचं कीर्तन आणि नृत्य आणि त्याचबरोबर भगवंताच्या नामाचा जप करण्यासाठी ते सर्वजण उत्साहाने भाग घेत असत. एकदा अशीच घटना घडली की शिवानंद सेन यांना ओरिसातून जाणारे सर्व मार्ग माहीत होते आणि एके दिवशी ते टोल कलेक्ट करणारे जे असतात त्या कलेक्टरकडे हिशोब चुकत्या करण्यासाठी घाटावर मागे थांबले आणि बाकीची जी कोणी यात्रेकरू होते सगळे त्या समूहामधले ते पुढे गेले आणि काही अंतर चालून झाल्यानंतर ते एका झाडाखाली विसाव्यासाठी बसले. थकले होते ते बसले. शिवानंद तथापि यांना तिकडे कलेक्टरनी थांबवून ठेवलं होतं आणि त्यामुळे ते लगेच येऊ शकत नव्हते आणि त्याचमुळे त्यांच्या म्हणजे जे यात्रेकरू होते त्यांच्या सगळ्यांच्या प्रसादाची व्यवस्था होत नव्हती. त्या दिवशी थोडं चालत गेल्यानंतर सगळ्यांना अतिशय सणकून अशी भूक लागली होती आणि नित्यानंद हे त्यांच्या नावाचा गैर अर्थ म्हणजेच आपण म्हणतो ना त्यांना दोषारोप करायला लागले होते आणि त्यांना त्यांचं दोषारोप करून त्यांना म्हणायला लागले, कुठे आहे तो शिव? सर्व जणांना भूक लागलेली आहे पण तरीही तो आलेला नाहीये, कोणीही प्रसादाची व्यवस्था करत नाहीये, त्याचा मुलगाही मरू दे, अशा पद्धतीने त्यांना दोषारोप करण्यात येत होते. तेवढ्यात तिथे शिवानंद हजर झाले. त्याच वेळेला त्यांची पत्नी जी होती त्या पत्नीच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि ती त्यांच्याकडे गेली आणि त्यांना म्हणायला लागली, अहो तुम्ही प्रसादाचं व्यवस्थापन केलेलं नाहीये का? आता तर हे जे गोसाई आहेत ते फार रागवलेले आहेत आणि त्यांनी तुमच्या मुलांना मरण्याचा शाप दिलेला आहे. त्यावर शिवानंद त्यांना म्हणायला लागले, अगं वेडे, असं विचार करू नकोस, विनाकारण तू डोळ्यात अश्रू देखील आणू नकोस आणि रडू देखील नकोस, फक्त आणि फक्त स्वतःला सावरण्याचा प्रयत्न कर. आणि आपल्या पत्नीचं सांत्वन करण्यासाठी जे नित्यानंद प्रभू होते तिथून ते पुढे गेले आणि नित्यानंद प्रभू यांना त्यांनी स्वतः दंडवत अर्पण केला. आणि नित्यानंद प्रभू जे होते ते अजूनही क्रोधिष्ठ अवस्थेत होते, चिडलेल्या मनस्थितीमध्ये होते आणि त्यांना शिवानंद दिसल्यानंतर अजून जास्तच जरा राग आला आणि इकडे शिवानंद जे होते ते नित्यानंदांकडून त्यांना कृपा मिळाल्याने भरपूर आनंद झाला होता. आता ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जेव्हा एखादे साधू महात्मे आपल्यावर रागवतात त्याच वेळेला आपल्यावर कृपा होते, हे आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जर आपण अशा पद्धतीने जर विचार केला असता की मीच सगळा खर्च करतोय, मीच सगळे टोलचे पैसे देखील भरतोय, तरी देखील थोडा जर वेळ होत असेल प्रसादाची व्यवस्था करायला तर ह्यांनी एवढं रागवायला नको. परंतु शिवानंद हे एक वेगळ्या स्तरावर जाऊन विचार करत होते आणि ते त्यांना फार आनंद झाला होता किंवा नित्यानंद हे रागावलेत हे ऐकून त्यांना फार आनंद झाला आणि ते ताबडतोब एका गौडीय वैष्णवाच्या घरी गेले आणि त्यांनी सर्व भक्तांसाठी त्यांच्या राहण्याची त्याचबरोबर प्रसादाची देखील व्यवस्था केली आणि मग ते नित्यानंद प्रभू यांना आदराने त्यांना घ्यायला गेले. नित्यानंद प्रभू यांनी सर्व भक्तांसोबत प्रसाद स्वीकारला आणि त्यानंतर पुनश्च एकदा शिवानंद त्यांच्या समोर उपस्थित झाले आणि नित्यानंद प्रभू यांच्या कमळाशी, चरण कमळाशी त्यांनी दंडवत करून त्यांना प्रार्थना केली आणि ते म्हणाले, आज मला तुम्ही मला सेवक म्हणून स्वीकारलं आणि माझ्या अपराधाप्रमाणे तुम्ही मला योग्य ती शिक्षा दिली, परंतु तुमची एवढी कोमलता आहे, तुम्ही एवढे दयाळू आहात की तुम्ही शिक्षा करण्याच्या निमित्ताने तुम्ही माझ्यावर मोठी कृपा वृष्टी केलेली आहे. तिन्ही लोकांमध्ये तुमचं चरित्र कोण बरं समजू शकेल? तुमच्या चरण कमळाची धूळ ब्रह्मदेवालाही मिळणं हे अजिबात शक्य नाहीये, ते फार कठीण गोष्ट आहे. आणि माझ्यासारखा मीच तो नीच आहे, दृष्ट आहे आणि माझ्यासारख्या दृष्ट माणसाच्या या वर जी कृपा झालेली आहे त्या कृपेमुळे तुमच्या या चरण कमळांचा स्पर्श मला झालेला आहे. त्याच्यामुळे तुमच्या चरणांची जी धूळ मला मिळालेली आहे त्याच्यामुळे माझं जे जीवन आहे ते जीवन कृतार्थ झालेलं आहे. आज माझा जो जन्म आणि माझा जो पूर्वजांचा वारसा आहे तो वारसा हा फार यशस्वी झालेला आहे आणि आज मला भगवान श्रीकृष्ण यांची भक्ती त्याच पद्धतीने मानवाच्या ज्या नेहमीच्या अपेक्षेच्या गोष्टी असतात, सामान्य वस्तू म्हणजे काय, धर्म, अर्थ, त्याचप्रमाणे विकास आणि इंद्रतृप्तींची प्राप्ती झाली आहे. आणि शिवानंद हे अशा पद्धतीचे जेव्हा बोलत होते तेव्हा नित्यानंद प्रभू यांना भरपूर आनंद झाला आणि ते उठले आणि त्यांनी त्यांना प्रेमाने आलिंगन केलं.
तर ह्या अशा पद्धतीने शिवानंद प्रभू यांचा भाव होता. एक दिवशी जेव्हा शिवानंद सेन हे पुरीला आले होते, ते आपल्या मुलाला म्हणजे चैतन्य दासाला घेऊन आले आणि ते चैतन्य महाप्रभू हे त्यांना विचारायला लागले, तुझं नाव काय बरं? त्यावर त्या मुलाने उत्तर दिलं, चैतन्य दास. मग महाप्रभूजींनी शिवानंद यांना विचारलं, हे नाव कसं आहे बरं, कसं नाव ठेवलंय तू? त्यावर शिवानंद म्हणाले, माझ्या हृदयातून मला प्रेरणा मिळाली आणि म्हणूनच मी हे नाव निवडलंय, चैतन्य दास. एके दिवशी जेव्हा शिवानंद यांनी आपल्या <clears throat> मुलाला म्हणजे शिवानंद सेन यांचा जो मुलगा होता त्यांनी महाप्रभूंना आपल्या घरी प्रसादासाठी आमंत्रित केलं होतं, भोजनासाठी आमंत्रित केलं होतं. आणि चैतन्य दास यांनी ही विनंती केल्यामुळे महाप्रभूजींनी त्या मुलांनी जी स्नेहपूर्ण दिलेलं जे आमंत्रण होतं ते आमंत्रण स्वीकारलं आणि त्यांनी शिवानंदांनी आपल्या पत्नीसह घरामध्ये चैतन्य महाप्रभूजींना आवडणाऱ्या ज्या काही विविध व्यंजनं होती ती व्यंजनं त्यांनी बनवली होती. आणि त्या दिवशी महाप्रभू आपल्या घरी भोजनाला येतील हा केवळ विचार आणि ती जी घटना घडणार होती यामुळे त्यांच्या घरातील सगळ्यांनाच फार विशेष असा आनंद झाला होता. श्री चैतन्य महाप्रभू आल्यानंतर शिवानंद यांनी त्यांना नमस्कार केला आणि महाप्रभूजी यांचं पाद प्रक्षालन करून त्यांचे चरण धुवून त्यांना भोजनासाठी म्हणजेच प्रसादासाठी त्यांनी आसनस्थ केलं. आणि यावेळी श्री चैतन्य महाप्रभू यांनी सांगितलं की आजचं जे आपल्याला दिलेलं निमंत्रण आहे ते चैतन्य दास यांनी दिलेलं आहे. आणि त्यानंतर चैतन्य दास यांनी महाप्रभूजींसमोर त्यांना आवडणारं असं दही, लिंबू, त्याचबरोबर आलं, त्यानंतर विविध अशी प्रकारची भजी आणि इतर अनेक व्यंजनं त्यांच्या समोर अगदी सुरेखपणे त्याची मांडणी केली. आणि ही मांडणी बघून श्री चैतन्य महाप्रभू त्यांना म्हणाले, हा मुलगा जो आहे ना, हा मुलगा तो माझं मन समजतो आणि त्यामुळे आज त्यांचं जे आमंत्रण आहे ते स्वीकारताना मला फार आनंद झालेला आहे. आणि ह्या अशा पद्धतीचा जो काही रेफरन्स आहे तो चैतन्य चरितामृत मध्ये आलेला आहे. आणि अशा प्रकारे महाप्रभू यांनी अतिशय आनंदाने त्यांचा प्रसाद होता तो स्वीकारला. आणि विशेष बाब म्हणजे काय, तर त्यांचं प्रसाद घेऊन झाल्यानंतर श्री चैतन्य दास यांना बोलवून त्यांनी त्यांच्यातलं उच्चिष्ट प्रदान केलं. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की कोणतेही जे आचार्यगण आहेत त्या आचार्यगणांचं उच्चिष्ट प्राशन केल्यानंतर आपली आध्यात्मिक प्रगती ही जास्त होते. आणि इकडे तर साक्षात श्री चैतन्य महाप्रभू यांनी हे उच्चिष्ट चैतन्य दास यांना दिलेलं आहे, त्यामुळे त्यांच्यावर विशेष अशी महाप्रभूजींची कृपा प्राप्त झाली. हे आणि केवळ शक्य होतं ते शिवानंद सेन हे त्यांचे पिताश्री असल्यामुळे. तर अशा पद्धतीने हा जो शिवानंद सेन यांचे जे काही गुण होते ते गुण याबद्दल आपण आज चर्चा केली. विशेष म्हणजे हे जे गुण होते ते म्हणजे आपल्याकडे जो काही पैसा आहे, आपली जी काही कुवत आहे, त्या कुवतीनुसार तो पैसा आपण भगवंताच्या चरणी कशा पद्धतीने आणि भगवंताबरोबरच भगवंताच्या भक्तांच्या कामासाठी आपण तो कसा आणू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण हे शिवानंद सेन यांच्या स्वरूपात आज आपण श्रवण केलेलं आहे. तर आज आपण इकडेच थांबूया. धन्यवाद. हरे कृष्णा.
हरे कृष्ण प्रभूजी. खूप सुंदर कथा झाली शिवानंद सेन यांची आणि कशी त्यांनी त्यांच्या मुलांनाही भक्तीला लावलं आणि आपला जो काही पैसा आहे तो कसा त्यांनी आपल्या म्हणजे आपले जे संत आहेत, जे गुरु आहेत यांच्या सेवेसाठी लावला. खूप छान प्रभूजी. आपण आज इथेच थांबूया. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. His grace AC Bhaktivedanta Swami Srila Prabhupada की जय. समस्त भक्तवृंद की जय. समस्त वैष्णववृंद की जय.